Vaishnavi Hagawane एक तरुणी, तिच्या मृत्यूनं संपूर्ण समाज ढवळून निघाला. सासरचं घर, नवरा, सासू सासरे, दीर आणि नणंद सगळेच तिच्या मृत्यूला जबाबदार आहेत, असं तिच्या कुटुंबाचं म्हणणं आहे. पोलिसांनीही त्याच दिशेनं तपास सुरू केला आणि मग सगळ्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. केस लढवायला समोर येतात ॲडव्होकेट विपुल दुशिंग, आरोपी हगवणे कुटुंबाचे वकील. पहिल्या सुनावणीत त्यांनी धक्कादायक वक्तव्य केली. वैष्णवी चॅट करत होती कुणा एका व्यक्तीसोबत, कदाचित त्याच्यासोबतच भांडण झालं आणि तिनं टोकाचं पाऊल उचललं. म्हणजे काय? आरोपींना वाचवायला वैष्णवीच्या चारित्र्यावरच शंका घेतली आणि इथे सगळं पेटलं.
आणि त्याच्यासाठी आम्ही पोलिसांना कळकळीची 16 तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा 16 तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे.
हगवणेंची बाजू मांडणारे ॲडव्होकेट दुशिंगच स्वतः वादात सापडलेत. एका जुन्या प्रकरणात 2022 मध्ये वडगाव मावळ न्यायालयात सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्याशी काही वाद झाला. म्हणतात बाहेर येऊन ॲडव्होकेट दुशिंग यांनी चक्क कॉलर पकडून त्यांना मारहाण केली. सरकारी वकिलांनी यावर पोलिसात तक्रारही दाखल केली होती. म्हणजे काय, हगवणेंचा वकीलही राडेबाज, असा सवाल आता सर्वत्र चर्चेत आहे. वैष्णवीचं आयुष्य, तिचा मृत्यू, आरोपी कुटुंब आणि त्यांचे वकील सगळे काही एका मोठ्या गोंधळात अडकलेत. खरं काय खोटं काय हे न्यायालय ठरवेलच, पण एक मात्र नक्की, या प्रकरणातील प्रत्येक गोष्ट ही टीव्ही सिरियल सारखीच, ट्विस्ट आणि टर्न्स थांबतच नाहीत. हगवणे कुटुंब निर्दोष ठरेल का? ॲडव्होकेट दुशिंग यांची प्रतिमा अजून डागाळेल का? आणि सर्वात महत्त्वाचं, वैष्णवीला खरंच न्याय मिळेल का? हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. Bureau report, Maharashtra news 24.